सर्व समस्त देश वासियांना ईद उल फित्र मुबारक, ईद मुबारक, ईद मुबारक. सर्व समस्त भारतीय देशवासियांना माहे रमजानुल ईद मुबारक व ईद उल फित्र निमित्ताने आपल्या सर्व असंख्य परिवारास मनःपूर्वक कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा. आपले शुभेच्छुक सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, आपले आवडते लोकप्रिय निर्भीड Sakshar India live news network, Maharashtra राज्य संस्थापक मुख्य संपादक माननीय श्री प्राध्यापक रवि अंभोरे सर, लोकशाही मराठी संघ नाशिक जिल्हाध्यक्ष माननीय श्री डॉक्टर शेरूभाई सादिकभाई मोमीन, स्वाभिमानी सेना महाराष्ट्र मुस्लिम महासंघ, लोकशाही मराठी पत्रकार संघ, स्वाभिमानी मुस्लिम विकास परिषद, अन्याय भ्रष्टाचार निवारण जनहित समिती, कौमे खिदमत सोशल फाउंडेशन, सर्व हितचिंतक सदस्य पदाधिकारी कार्यकर्ते मित्र परिवार, नाशिक जिल्हा.